बऱ्याच जणांना माहिती नसेल की नक्की dharmaveer balidan mass म्हणजे काय. dharmaveer balidan mass म्हणजे खूप अत्यंत कठीण आणि हे ठीक आहे. मी तुम्हाला सांगतो dharmaveer balidan mass म्हणजे काय, balidan mass का पाळावा. तर मला बरेच लोक म्हणतात की यार तू इन्फॉर्मेशन देत नाही. अरे यार मी हे बघा मित्रांनो, मी ना इन्फॉर्मेशन नाही देत म्हणजे जास्त, राईट. पण माझे नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. ॲक्च्युली आहे ना टी व्ही एसवाले ना आपल्याला गाडी घ्यायला पाठवणार होते, तर अजून काय पाठवलेलं नाही आहे. यांच्या आई यांचं काय चाललं आहे ना देव जाणं यार. सिरियसली मला आहे ना लिटरली माझी आई पण बोलली मला की यार तू आहे ना हे टी व्ही एसवरती बोलणं बंद कर. यार माझा आपला अधिकार आहे ना तो, त्यांच्याकडनं गाडी फॉल्टी आली आहे, आपण काय बोलत नाही ना, म्हणजे आपण केलं पाहिजे ना आपण काहीतरी, करेक्ट ना. आप न जर नाही बोललं ना तर आपल्याला तो त्रास होणार आहे, कारण की आपले पैसे गेलेले आहेत, ठीक आहे. आणि अमाऊंट आहे ना, जी रक्कम आहे ती खूप जास्त आहे, तर ह्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे ना रे, असा विषय आहे. तर म्हणून आपण टी व्ही एसवाल्यांना लय लय चिडतो. तर मला काय भाऊस आली आहे का? हां, गाडी फॉल्टी आहे तर आहे ना, सिम्पलसी गोष्ट आहे यार. तरी मी लिटरली त्यांना सारखं कॉल करतो आहे, मेसेज करतो आहे, तरी त्यांच्याकडून काहीही अपडेट मिळत नाही आहे. याच गोष्टीचा एवढा त्रास आहे ना, सांगू नाही शकत रे मित्रांनो. लिटरली ना वैतागलो या टी व्ही एसला, आईच्या गावात त्यांच्या. असो, वर्कआउट आज सकाळी नाही, संध्याकाळी करणार आहे आपण. गाडी घ्यायला म्हणजे मला चालवायला ते गाडी देणार आहेत त्यांची काही तासापूर्वी पू ता तासासाठी किंवा काही दिवसांपूर्वीसाठी, कारण की आपली गाडी ते घेऊन जाणार आहे. Yes, that's why repairing something करणार आहे ते, तर रिपेअरिंग वगैरे करून परत देणार आहे आपल्याला गाडी. फायनली ना आमच्या इथलं रस्त्याचं काम चालू झालेलं आहे आणि होप सो लवकरात लवकर आहे ना हा रस्ता पूर्ण होईल आणि माझा रस्त्याचे प्रॉब्लेम आहे ना सांगणं जरा कमी होऊन जाते. एक नंबर मस्त. घरी आलो आणि घरी आल्यानंतर मला झाला मॅगी खायचा मूड, तर म्हटलं मॅगी खाऊयात. जस्ट उठलोय आपण आता आणि आई पण चाललेत गावाला, त्यांना सोडायचं नंतर. सांग मला काय काम सांगितलं तिकडे काय?
हं. <laughs> पाणी घालायचं झाडाला.
हां,
शेवग्याचे झाड आहे, वांग्याचे झाड आहेत, मिरचीचे झाड आहेत.
आणि घराच्या माग शेजारी, आणि कसं घालायचं पाईप बीप काय नाही, पण माग आहे ना नळ काढलेला.
हा, घराच्या माग. हा, बकेट न्यायचं भरून. नाही, बकेट न्यायचं भरून आणि एक मग एका झाडाला ओतायचं.
हां बस तेवढं दोन तीन दिवसाला
दोन दिवसाला, तीन दिवस, तुला वेळ मिळेल तसं.
चालली आमची आई आता गावाला, तर खाण्यापिण्याचे हाल होतात, बाकी काय नाही.
हम्म.
कसं हिला करम तर काय माहिती, देव जाणो.
काय वाटतं का नाही तुला?
लय भारी वाटतं गावाला जायला.
चालली. ठीक आहे, चला सोडून येऊ आता. हां,
ह्या मिरच्या आणि इकडं ह्या मिरच्या.
कुठल्या मिरच्या? पलीकडच्या?
हा, तिकट्या झाड हिरवी आणि ही झाड आहे तिथून तिथून पाठीमागून त्याला घालायचं एक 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 मग पाणी.
हां हां, बरं ठीक आहे. अजून काय?
काय नाही दुसरं.
आ, मित्रांनो, मला अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, आ, जी की आत्ता चालू झाली आहे, पण बऱ्याच जणांना माहिती नसेल की नक्की dharmaveer balidan mass म्हणजे काय. मित्रांनो, म्हणजे ब-, आपला इतिहास आहे ना खूप, अ, अ, मोठा आहे आणि तो सगळ्यांनी जाणून घेतलाच पाहिजे. त्यामुळे मी तुम्हाला, अ, सांगायचा थोडासा प्रयत्न करेल, ठीक आहे. पण प्लीज, कारण की dharmaveer balidan mass म्हणजे खूप, अ, अत्यंत कठीण आणि हे, ठीक आहे. मी तुम्हाला सांगतो dharmaveer balidan mass, mass म्हणजे काय. तर, अ, अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी आपले dharmaveer sambhaji maharaj आहेत, ठीक आहे. त्यांच्यावरती लगातार चाळीस दिवस, फाल्गुनचा महिना होता त-, अ, मराठी महिन्यानुसार, तर चाळीस दिवस लगातार त्यांच्यावरती अत्याचार केला. खूप खूप भयंकर अत्याचार केला. म्हणजे तो आपण आता सांगू पण शकत नाही आणि सहन तर करूच शकत नाही. आणि तो dharmaveer chatrpati sambhaji महाराजांनी तो खूप अत्यंत काय म्हणतात त्याला यांनी हे केला. आणि मग तो चाळीस दिवस सतत चालू राहिला आणि त्यानंतर त्यांचा, अ, म्हणजे हे केलं, औरंग्याने ते सगळं केलं होतं. पण काय बोलू यार मित्रांनो, म्हणजे खूप, अ, वाईट वाटतं ॲक्च्युली. आणि balidan mass का पाळावा, तर ते चाळीस दिवस अत्यंत क्रूरता आणि एकदम याने त्यांनी म्हणजे बोटं हे करणं, त्यांच्यावर, अ, शारीरिक अत्याचार, अ, म्हणजे काय तर आता ते ब-, सांगू शकत नाही वेगवेगळ्या याच्यामध्ये, ठीक आहे. म्हणजे मला पण माहीत नव्हतं, राईट, पण ते मला पण कुठून ना कुठून तरी कळालं, करेक्ट. तो इतिहास तो पुढच्या पिढीपर्यंत पण जावा आणि तो ॲक्च्युली का झाला, ठीक आहे. तर औरंग्यानी आहे ना, आ, महाराजांना तीन प्रश्न केले होते, ठीक आहे. तर ते तीन प्रश्न म्हणजे पहिला ते खजिना कुठं लपवलंय, आणि, अ, अजून एक होता, आ, म्हणजे दुसरा, सॉरी, पहिला प-, प्रश्न होता तो, आ, काहीतरी की शरण ये म्हणून असं काहीतरी होतं, ठीक आहे. आणि तिसरा होता धर्म परिवर्तन करशील का. राजेंना तो प्रश्न केला होता, त्या प्रश्नाचं त्यांनी उत्तर दिलं नाही आणि त्याच्यावरती त्यांच्यावर, म्हणजे त्या प्रश्नावरून त्याच्या त्यांच्यावरती चाळीस दिवस अत्याचार करण्यात आला. चाळीस दिवस, तो महिना नाही मास, ठीक आहे. तर तो क्रूरता अत्यंत, अ, खूप वाईट असा हे होता, तो अनुभव होता.
तर त्यासाठी dharmaveer संभाजी राजे सुद्धा आपले बापच म्हणावे लागेल. तर त्यांनी एवढं सगळं आपल्यासाठी सहन केलं आहे धर्म जपण्यासाठी. ते शरण न जाता त्यांनी ते लढत राहिले चाळीस दिवस अत्यंत. आणि तुळापूर येथे त्यांची आहे, म्हणजे खूप छान असं त्यांनी सगळं हे करून ठेवलं आहे. तुळापूर येथे आहे, आपण नक्की तिथे पण जाणार आहे आणि व्हिजिट करणार आहे. तर हां, तर बलिदान म्हणजे मास म्हणजे काय, तर आजच्या पिढीने किंवा आपण एखादा माणूस मेल्यानंतर कसं ते नाही का त्यांची आवडती वस्तू एखादी आपण सोडतो, करेक्ट, त्या आणि म्हणजे काहीतरी दिवस सोडतो, बरोबर. तर त्या म्हणजे ते सोडणं, आवडती वस्तू सोडणं किंवा गोष्ट सोडणं, खाणं काय वाटेवर काही असेल तर ते सोडणं म्हणजे एक त्या बलिदान dharmaveer संभाजी छत्रपती संभाजी महाराजांना एक आपण आदरांजली म्हणू शकतो. तर त्यातली एखादी काही वस्तू म्हणजे गोष्ट सोडणं किंवा चप्पल सोडणं हे असं असतं काय समथिंग balidan mass. तर ते प्रत्येक घरातल्या ॲटलिस्ट एका लोका एका व्यक्तीने ते केलं पाहिजे. आणि ही जी गोष्ट आहे ती हा इतिहास तो पुढे गेला पाहिजे बलिदान मासाचा. खूप वाईट वाटतंय पण येस, आपण पण पाळतोय एक गोष्ट सोडलेली आपण, सो सगळ्यांनी पाळावी आणि balidan mass आणि एक आदरांजली राजेंना तेवढीच. आणि हो मित्रांनो, कसं आहे ना, मी कोणी असं इतिहासकार वगैरे असं नाही आहे, करेक्ट ना. तर आपण आपल्या ब्लॉगमध्ये जेवढं होईल तेवढं शक्यतो आपण इन्फॉर्मेशन म्हणा, आपले जे अनुभव आहे आणि पूर्ण जे डेली आपलं जे रुटीन असतं माझं, राईट, Panky's life, <laughs> yes, okay, तर त्याचा आपण एक हे करत असतो. आणि काय म्हणतात, मी पूर्ण काय म्हणजे स्टडी वगैरे करून, कारण मला बरेच लोक म्हणतात की यार तू इन्फॉर्मेशन देत नाही. अरे यार मी हे बघा मित्रांनो, मी ना इन्फॉर्मेशन नाही देत म्हणजे जास्त, राईट, पण माझे अनुभव जे काय आहे, समजा मी कुठे फिरायला चाललो आहे, माझा डेली काय अनुभव आहे, राईट, सो जे काय डेली रुटीन असतं तर ते मी शेअर करतो यार. It that means vlog, okay, not like that की पूर्ण भाई पुत पुस्तक वाच आणि हे कर आणि ते कर, राईट. त्या प्लेसवर जाऊन तिथली हे करणं, लाईक तिथं जाणं, तिथं आपण कसं गेलो, तिथून काय अनुभव आले आपल्याला, त्या लोकेशनचं महत्त्व काय आहे, एक शॉर्टमध्ये बस, that is vlog. Enjoy करा यार मित्रांनो. म्हणजे हां, मला फक्त एवढं सांगायचं आहे की आपण असंच करतो, ठीक आहे. आता मला माहीत नाही अजून बरेच मला म्हणतात असो, पण येस आपण कंटिन्यू करणारच आहे, ठीक आहे. तर असं सगळं आहे. काही काम नाही आहे नाही हां, बाकी
नाही, तुझं तेवढंच, बाकी काय नाही. तुझं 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 करायचं तेवढं.
तेवढंच ना फक्त, ठीक आहे. सांभाळ आई. हा काय नाही, फोटो नाही काढायचा आहे. <laughs> म्हटलं सांभाळ आणि गेली की सांग. ठीक आहे. एक नंबर वर्कआउट झालेला आहे. चेस्ट मारली आपण आज. चेस्ट <laughs> जस्ट घरी आलो. आई ग, हा नुकतंच घरी आलो. घर पूर्ण सामसूम पडले. आई नाही, पप्पा नाही. अरे आई असले तर टाइमपास होतो रे, बाकी काही नाही. <laughs> म्हणजे थोडंफार चालतं घरामध्ये आपल्या, पण आई नसली ना की आपल्या जेवायचे हाल होतात, बाकी काय नाही. कारण की बरं पूर्ण असं काम हे ते करून सगळं मग थोडासा प्रॉब्लेम होतो. पण ठीक आहे, आपण ते मॅनेज करतो. आता आपल्याला सवय आहे, खूप वर्षानुवर्षाची सवय आहे. हां, ती मे बी आपल्या नंतर थोडीशी कमी होईल. <laughs> ठीक आहे, असो. आपण आता आलो आहे. आज थोडं आज संध्याकाळी गेलेलो ॲक्च्युली. लॉग इन करायचं आहे, कामं करायचे आहेत ऑफिसची. ठीक आहे, आणि एडिट करून vlog अपलोड पण करायचा आहे. सो असा सगळा विषय आहे. ठीक आहे, आणि that's it, done for the day. आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. ठीक आहे, तोपर्यंत जय श्रीराम. आणि हो, डेफिनेटली कमेंट करून सांगत जावा रे यार मित्रांनो, इफ तुम्हाला जर डेफिनेटली म्हणजे काही असं चेंजेस हवे असतील, म्हणजे anything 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 you wanted to ask me anything, if you wanted to ask then okay, ask me anything. ठीक आहे, विचारा, डिस्कशन करायचं तरी कमेंट करून सांगा. असं सगळं आहे आपलं. आणि आपण खरंच खूप जास्त ग्रोथ केली आहे. म्हणजे I can't believe की आपण म्हणजे खरंच खूप ग्रोथ केली आहे. एक साडेचार पा साडेचार ते पाच महिन्यामध्ये आपण एवढे सबस्क्रायबर्स गेन करणं, that is not a joke. आणि हे सगळं तुमच्यामुळे पॉसिबल झालेलं आहे. So thank you so much for your all हा love. ठीक आहे, that's it. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.